Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
pusad येथे तालुकास्तरीय विज्ञान मेळावा, विद्यार्थ्यांनी सहा मिनिटात मांडले कृत्रिम बुद्धिमत्तेचे महत्त्व. pusad तालुका विद्यार्थी विज्ञान मेळाव्यात कोशटवार दौलत विद्यालयाची नंदिनी मस्के हिने प्रथम आणि गुणवंतराव देशमुख विद्यालयाची कल्याणी गव्हाणे हिने द्वितीय स्थान पटकावून स्पर्धेत बाजी मारली. तृतीय आणि चतुर्थ स्थानी दिव्या झाजड नवजीवन स्कूल, गौरी खरे श्री शिवाजी विद्यालय यांनी पटकावले. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आव्हाने या विषयावर अभ्यासपूर्ण सादरीकरण करीत कृत्रिम बुद्धिमत्तेचे महत्त्व आणि पुढील आव्हाने यावर भाष्य केले. स्थानिक शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित तालुकास्तरीय अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा येथील श्रीराम आसेगावकर विद्यालयात संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आव्हाने हा विषय अवघ्या सहा मिनिटांमध्ये प्रभावीपणे मांडला. गटशिक्षणाधिकारी सुशील आवटे अध्यक्षस्थानी होत्या. मराठी विज्ञान परिषदेचे तालुका अध्यक्ष पंजाबराव सुरोशे, शिक्षण विस्तार अधिकारी शीतलकुमार वानखडे, प्रकाश टेकाळे, जिल्हा विज्ञान मंडळाचे अशोक पोले, तालुका विज्ञान मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत ठेंगे आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्रकाश टेकाळे यांनी केले. यावेळी विज्ञान मंडळाच्या वतीने चंद्रकांत ठेंगे यांनी विद्यार्थ्यांना सादरीकरणाबाबत उपयुक्त माहिती दिली. शीतलकुमार वानखडे यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आपण या विषयावर विवेचन केले. पंजाबराव सुरोशे यांनी नवीन पिढीला मार्गदर्शक सूचना केल्या. तर गटशिक्षणाधिकारी सुशीला आवटे यांनी अध्यक्षीय भाषणात अशा उपक्रमांमध्ये मनापासून विद्यार्थ्यांनी सहभाग घेत आपला सर्वांगीण विकास साधावा, तसेच दैनंदिन जीवनातील विज्ञान समजून घेण्याचे आवाहन केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक अतुल चिद्दरवार यांनी मोलाचे सहकार्य केले. विज्ञान शिक्षक किशोर गांजरे यांनी सुरेख सूत्रसंचालन केले. या मेळाव्यात तालुक्यातील तेवीस शाळेतून इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांमधून प्रत्येकी एकच विद्यार्थी सहभागी होता. भाषण संपताच परीक्षकांनी भाषणाच्या विषयावर तीन प्रश्न विचारले. स्पर्धकांसाठी प्रस्तुतीकरणातील वैज्ञानिक माहितीस चाळीस गुण, भाषणाचा ओघ पंचवीस गुण, लेखी आशय क्षमता चाचणी दहा गुण, भाषणानंतर तोंडी विचारलेल्या प्रश्नांच्या योग्य उत्तरासाठी दहा गुण, नाविन्यपूर्ण दृकसाहित्य वापरासाठी पंधरा गुण असे एकूण शंभर गुण होते. परीक्षक म्हणून बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संगणकशास्त्र विभागाचे doctor Suresh Asole, A E and D S विभागाचे व्ही एन गायकवाड यांनी काम पाहिले. विजेते विद्यार्थी लवकरच होणाऱ्या जिल्हास्तरीय विज्ञान मेळाव्यात सादरीकरण करतील. त्यांनी विजयाने हुरळून न जाता येणाऱ्या स्पर्धेसाठी अधिक जोमाने कामाला लागावे असा सल्ला परीक्षकांनी यावेळी दिला.
विद्यार्थ्यांनी अवघ्या सहा मिनिटात मांडणी करताना त्यामध्ये निरनिराळे फलक, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचा वापर केला. पुढील स्तरावर सादरीकरण करताना केलेले साहित्य एकट्याने सहज वापरता येईल का, कुठल्या अडचणी येऊ शकतात याचा विचार विद्यार्थ्यांनी करावा, असे परीक्षक डॉक्टर सुरेश असोले विद्यार्थ्यांशी हितगुज करताना सांगितले. यावेळी शिक्षण विभागाचे विषय तज्ज्ञ लक्ष्मण वाघमारे, अमिता पावडे यांनी मोलाचे सहकार्य केले. राष्ट्रीय विद्यालय आडगावचे खंदारे सर, शमसुल उलूम उर्दू हायस्कूलचे विज्ञान शिक्षक वाहिद अहमद सर, वाहिद अहमद खान सर, महात्मा मुंगसाजी विद्यालयाच्या विज्ञान शिक्षिका पद्मावती बद्री, विज्ञान शिक्षक V N Rathod, Pradeep Khandare, Gitanjali Udake, A M Rathod आदींची उपस्थिती होती.
हा टॉपिक जो आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा निवडला, त्याच्यासोबतच जे काही इथे उपस्थित पार्टिसिपेंट आहेत, जे की विविध शाळेतून इथं ज्यांनी पार्टिसिपेट केले, त्यांचं पण मी कौतुक याच्यासाठी करतो की आज या टॉपिक बद्दल हे जनजागृती झालेली नाही. असे असताना सुद्धा ज्या पद्धतीने इथे त्यांनी प्रेझेंटेशन केले हे खरोखरच कौतुकास्पद आहे आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवाव्या. आता जी जबाबदारी आमच्यावर सोपवलेली आहे की परीक्षा करता वेळेस याच्यामधून फक्त एकच विद्यार्थी किंवा दोनच विद्यार्थ्याची नावे जाहीर करणे हे खरोखर आमच्यासाठी फार त्रासदायक म्हणावं लागेल, कारण ज्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रेझेंटेशन केले हे सर्वांचेच जे प्रेझेंटेशन झाले माझ्यातर्फे आणि सरांच्या तर्फे आपण सर्वजण विनर आहात, आपण सर्वजण विनर आहात. खरोखर खूप छान पद्धतीने आपण प्रेझेंटेशन केलेलं आहे, पण तरी सुद्धा या इव्हेंटच्या परीक्षणानुसार जे काही रिझल्ट द्यावा लागते त्याच्यासाठी आम्हाला तो रिझल्ट देणे अनिवार्य आहे. तरी पण सुद्धा इथं कोणी डिमोरलाइज होऊ नये, कारण आपण ज्या पद्धतीने इथे प्रेझेंटेशन केले हे खरोखर आम्ही आमचे विद्यार्थी जे आहेत फायनल इयरचे असतील किंवा थर्ड इयरचे विद्यार्थी असतील त्यांच्या तुलनेत आपण खूप छान पद्धतीने त्या टॉपिकला हँडल केलं, प्रेझेंट केलं, त्याच्याबद्दल आपण सर्वच विनर आहात. त्याच्यामुळे इथं आम्ही काही नाव जाहीर जे करू तर बाकीच्या लोकांनी डिमोरलाइज होण्यास काही कारण नाही आहे. ही आपल्यासाठी पहिली पायरी आहे आणि त्याच जोमाने पुन्हा सुद्धा जिथे कुठे अशी काही कॉम्पिटिशन असेल तिथे आपण तिथं पार्टिसिपेट करावे आणि झालेल्या चुका कशा दुरुस्त करता येतील आणि त्याच्यातून आपण कसं सेकंड स्टेप, फर्स्ट स्टेप, जिल्हास्तरीय, स्टेट लेवलला जाऊ याचा विचार करावा.
आणि राहिला प्रश्न आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, तर मी शॉर्टमध्ये सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजी चेंज होत गेलेली आहे की सर्वप्रथम जसं कम्प्युटर आलं, टेक्नॉलॉजी आली, सायन्स आलं, तर सायन्स आलं तर आपण म्हटलं होतं की पहिले निबंध राहायचे सायन्सवर, सायन्सचे फायदे आणि तोटे. त्याच्यानंतर टेक्नॉलॉजी आली, पुन्हा सायन्स टेक्नॉलॉजी आले तर टेक्नॉलॉजीचे फायदे आणि तोटे. हा फरक फक्त एवढाच आहे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा. मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की पहिले जे आपण टेक्नॉलॉजी शिकायचो किंवा सायन्स जे शिकलो, हे शिकत असताना जे काही आपण अभ्यास करायचो, या अभ्यासाचा ड्युरेशन जो राहायचा, जे इफेक्टिव्हनेस राहायचं की आज जर मी एखादी स्टडी जर केली तर ते कमीत कमी दहा पंधरा वर्ष पाहायचं काम नसायचं. लक्षात आलं का की मी टेक्नॉलॉजी जर शिकली एखादी तर.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.